Pavan News, Chiplun.
रोडकरी, ज्यांना आम्ही गडकरी म्हणतो किंवा ज्यांना रोडकरी म्हणतो, ते म्हटले होते की जर कॉन्ट्रॅक्टर जर का खराब काम केलं तर रोड खाली त्याला रोलर खाली घालीन. तर गडकरी साहेबांना विनंती आहे की कोकणामध्ये तुम्ही या आणि एखादरी कॉन्ट्रॅक्टरला रोलर खाली घाला, म्हणजे आमचं समाधान होईल आणि आमच्या तुम्हाला सर्वांना आशीर्वाद लाभतील. त्यामुळे ही जी आमची परंपरा आहे ही जपण्याचं काम आमची सगळी तरुण मंडळी करतात. आणि मग खेडची एक संस्कृती, एक वेगळी परंपरा आहे. माझ्यासारखे अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांच्या घरी ही सगळी मंडळी आवर्जून येतात आणि हा आम्हालाही देखील आनंद आहे की हा शक्तितुरेची परंपरा यापुढे आम्ही चालू ठेवतोय. खरं तर या शक्तितुऱ्याला बरेच वर्षाची परंपरा आहे, अध्यात्माचा त्याला बेस आहे, शास्त्रावर आधारित असलेलं हे सगळं ह्यांचं ही सगळी घराणे आहेत, म्हणजे शंकराचं घराणं आणि पार्वतीचं घराणं, असे दोन घराण्यामधले हे शक्तितुरा हे यांच्यामध्ये तुरा हे यांच्यामध्ये ही कला जोपासली जाते. याच्यामध्ये प्रश्न विचारले जातात, याच्यामध्ये नाच होतो आणि एक वेगळ्या पद्धतीचा आनंद आम्हा कोकणवासियांनी या ठिकाणी पाहायला मिळतो. आपण पाहत असाल की वेगळ्या वेशभूषामध्ये ही सगळी मंडळी आहेत आणि अशा पद्धतीचा शक्तितुरा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठेही पाहायला मिळणार नाही, तो फक्त कोकणामध्ये त्याला यावं लागतं. शक्तितुराच्या माध्यमातून आम्ही शंकर पार्वतीला म्हणा किंवा गणपतीला साकडा आहे आमचं की जे हे मुंबई गोवा हायवेचे कॉन्ट्रॅक्टर आहेत यांना एकदा सर्वांना रोलर खाली घाला आणि आमच्या कोकणवासियांचा वनवास संपवा. खरं तर आमच्या कोकणवासियांच्या पानाला या लोकांना तोंडाला पाणी पुसलेलं आहे. हे सगळे लोक येतात, पाहणी करतात, गुन्हे दाखल करा म्हणतात, परंतु आमचं शुक्ल कष्ट काही संपलं नाही. गेली 17 वर्ष आम्ही या रस्त्याची वाट पाहतोय. मी विनोदाने म्हटलं या ठिकाणी की जर कासव जर का मुंबईवरनं गोव्याला निघाला असतं तर या 17 वर्षात 4 वेळा गोव्याला जाऊन पुन्हा मुंबईला गेला असतं, परंतु हा कोकणचा काही आमचा काही रस्ता काही या ठिकाणी झाला नाही. चांद्रयान 6,000 कोटीमध्ये चंद्रावरती गेलं, परंतु 15,000 कोटीचा आमचा मुंबई गोवा हा हायवे काही या ठिकाणी झाला नाही. त्यामुळे हे सगळं खोटं बोलणारं सरकार आहे. तर रोडकरी, ज्यांना आम्ही गडकरी म्हणतो किंवा ज्यांना रोडकरी म्हणतो, ते म्हटले होते की जर कॉन्ट्रॅक्टर जर का खराब काम केलं तर रोड खाली त्याला रोलर खाली घालीन. तर गडकरी साहेबांना विनंती आहे की कोकणामध्ये तुम्ही या आणि एखादरी कॉन्ट्रॅक्टरला रोलर खाली घाला, म्हणजे आमचं समाधान होईल आणि आमच्या तुम्हाला सर्वांना आशीर्वाद लाभतील. त्यामुळे या जाखडी नृत्याच्या माध्यमातून त्यांना अर्जवाही विनंती आहे की आमच्या कोकणाकडे या ठिकाणी लक्ष द्या.
काय मागलंय गणरायाकडे, काय सांगणार?
बघा, गणरायाला साकडा घातलेला आहे की तुम्ही या महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांना संधी दिली, अनेक लोक विरोधात लढले, अनेक लोक रात्रीत एकमेकाच्या घरी गेली आणि त्यांनी या ठिकाणी आपल्या विचारधारेला छेद दिला. या महाराष्ट्रामध्ये एकमेव आशेचा किरण आहे तो म्हणजे सन्माननीय राजसाहेब ठाकरे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्राच्या जनतेने सन्माननीय राजसाहेबांना मुख्यमंत्री बनवावं ही गणरायाच्या चरणी आम्ही या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे, अर्जव केलेला आहे आणि मला खात्री आहे की निश्चित या निवडणुकीमध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे या ठिकाणी मुख्यमंत्री होतील.